राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी नांदेड जिल्ह्यातून आली आहे सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वाचे अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी किंवा कापसाचे बाजारभाव वाढण्यासाठी नांदेड जिल्ह्यात नेमकी काय कृती करण्यात येत आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. त्याचबरोबर केंद्र सरकारने जो निर्णय घेतला त्याचा परिणाम काय होताना दिसत आहे तेही बघू. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की कापसाचे आयात शुल्क शून्य केले, यंदाचे दर शेतकऱ्यांना रडवणार. परिस्थिती अशी आहे मित्रांनो की केंद्र सरकारने कापसावरील 11% आयात शुल्क शून्य करण्याच्या निर्णयाला 31 डिसेंबरपर्यंतची मुदतवाढ दिली आहे. आधीच कापसाला समाधानकारक भाव मिळालेला नाही, त्यातच हा निर्णय घेतल्याने यंदाही कापसाचे भाव कमीच राहण्याची शक्यता आहे. कापसाचा आत्ताच निकाल लागला, कापसाचा सीझन सुरू होण्यास अजून एक महिना उरला आहे. असे असताना केंद्र सरकारने टेक्स्टाईल इंडस्ट्रीला खुश करण्यासाठी कापूस आयातीचे शुल्क 0% ठेवण्यास मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे यंदा कापसाचे दर वाढणार नसल्याचे चित्र आत्ताच स्पष्ट झालेले आहे आणि कुठेतरी याचा तोटा सर्व सर्व शेतकऱ्यांना होताना दिसत आहे. आयात शुल्क माफीचे काय परिणाम? केंद्र सरकारने कापूस आयातीचे शुल्क 0% करण्याचा निर्णय घेतला. व्यापारी देशांतर्गत खरेदी करण्याऐवजी विदेशातून स्वस्त दरात कापूस खरेदी करतील. परिणामी आपल्या कापसाला उठाव नसल्याने दर कोसळतील. यंदा कापसाला इतका हमीभाव. यंदा कापसाला 7,710 रुपये ते 8,110 रुपये लांब धागा रुपये प्रति क्विंटल दर आहे. केंद्र सरकारच्या खरेदी केंद्रावर हा दर मिळेल. आता नांदेड जिल्ह्यात नेमकं काय कृती होती बघूया मित्रांनो. मित्रांनो, कापूस आयात शुल्क घटविण्याच्या निर्णयाविरोधात ग्रामसभेचा ठराव. नायगावमधील डोंगरगाव ग्रामपंचायतीचे शासनाला थेट आव्हान. कापूस आयात शुल्क घटवण्याच्या निर्णयाविरोधात ग्रामसभेचा ठराव. मित्रांनो, डोंगरगाव तालुका नायगाव येथील शेतकरी शेतमजुरांनी ग्रामसभेत कापूस आयात शुल्क घटवण्याच्या केंद्र शासनाच्या निर्णयाविरोधात ठराव मंजूर केला आहे. डोंगरगाव ग्रामपंचायतीने 28 ऑगस्ट रोजी घेतलेल्या ठरावात शेतीविषयक शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मंजूर करण्यात आला. केंद्रीय मंत्रिमंडळाने 19 ऑगस्ट रोजी कपाशीवरील आयात शुल्क 11% हटविले. आयात शुल्क काढून टाकल्यामुळे कपाशीचा भाव कोसळला आहे. दुष्काळामुळे कपाशी उत्पादनात घट झाल्यामुळे कपाशीचा भाव किमान 20,000 रुपये प्रति क्विंटल करावा. कपाशीवर किमान 40%पर्यंत आयात शुल्क लावावे. बीटी कॉटन बीज तंत्रज्ञानाचा शेतकरी हितासाठी परिणामकारक संशोधन करून शेतकऱ्यांना नुकसान टाळण्यासाठी उपाय शोधावे. पीक विमा वैज्ञानिक पद्धतीने गावनिहाय उत्पादन मोजणी करून शेतकऱ्यांना विमा द्यावा. नैसर्गिक आपत्तीमध्ये सरकारने शेतकऱ्यांना मदत करताना 2 हेक्टरपर्यंत मर्यादित रद्द करावी.
शेतकऱ्यांना 1.5 लाख रुपये प्रति हेक्टर शून्य व्याजावर कर्ज, पीक कर्ज उपलब्ध करावे, शेतमजूर आणि भूमिहीन शेती कारणामुळे कर्ज द्यावे, असे वेगवेगळ्या मागण्या याचा ठराव सरपंच प्रतिभा सुधाकर डोईवाड यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा पार पडली. ग्रामपंचायत सदस्य मोहनाबाई दिगंबर नारे यांनी हा ठराव मांडला, तर याच ग्रामपंचायत सदस्य गजानन नागोराव नारे यांनी अनुमोदनसुद्धा दिले. चला मित्रांनो, आपलं काम आहे अपडेट देणं. शेतीविषयकच्या प्रत्येक अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. इथून पुढे दररोजचे कापसाचे बाजारभावसुद्धा कापूस खरेदी सुरू होताच आपल्या चॅनलवर आपल्याला बघायला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओ, त्यासाठी इतकंच. धन्यवाद.